नमस्कार मंडळी, तर गावाकडील पालखीचा हा व्लॉग आहे आणि मी आता सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून देते.
ते इकडे आहेत आत्या, आत्यांची सिस्टर नंदुआत्ती, हे दीर, नम्रता आणि माझ्या दोन आज्या. आई असं का हाय.
तर आता बाहेर सर्वांचं इंट्रोडक्शन करून देते मी. तर हे आहेत माझे थोरले दीर, जे मिलिटरी मॅन आहेत आणि सध्या रिटायरमेंट आहेत. ह्या त्यांच्या मिसेस माझ्या थोरल्या जाऊबाई मंदाताई, या लाडीताई माझ्या नणंदबाई ज्या तमिळनाडूला असतात आणि तिकडे भाऊजींच्या पाठीमागे आहेत. हां, ह्या जयश्रीताई ज्या विठ्यामध्ये असतात. तर चला आणखीन कोण राहिलं, यांना तर आपण चांगलेच ओळखतात. तर वृषालीताई माझ्या थोरल्या जाऊबाई, लाडीताईंची मुलगी प्रतिभा आणि किंजल. तर नैवेद्य आणि पालखी सोहळा खूप फिरून जातो. ह्या माझ्या आज्यांना अजिबात चालणं होणार नाही, त्यांचे गुडघे दुखतात. तर मी त्यांना मधूनच असं जाते मंदिरामध्ये बसवण्यासाठी. खूप छान वाटते मला. खूप वर्षातून आई माझ्याकडे आलेली आहे, फ फर्स्ट टाईम रिंगावणासाठी आलेले आहे. तर महिला वर्ग बघा किती सजून धजून असतो. प्रत्येकजण गजरे, नवीन साडी, ज्वेलरी, बापरे बाप, प्रत्येक स्त्री ही खूप सुंदर आणि उठून दिसते या आमच्या यात्रेमध्ये. आणि पुरुष लोकांचाही उत्साह वेगळाच असतो.
बघा.
देवाची सासनकाठी अगदी जोशात नाचवली जाते. लहानांपासून ते अगदी वयोवृद्ध माणसापर्यंत सगळेच खूप खुश असतात. आणि प्रसाद नेला जातो कळशीतून, त्याला कुसुंबा म्हणतात. एक दिवशी मी त्याची रेसिपी तुमच्याशी नक्की शेअर करेन. माझ्या तर खूप आवडीचा आहे आणि मी तर खूप पिते आणि इकडे तिकडे पाहते पण की कोण मला पाहतंय का, नाहीतर म्हणतील बापरे ही किती कुसुंबा पिते.
तर आता आपण आलेलो आहोत प्रवेशद्वाराजवळ आणि आतमध्ये आपण आता एंट्री करतोय. तर खूप छान डेकोरेट केलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. खूप गर्दीही आहे. या यात्रेमध्ये मी खूपच भारावून गेले होते, कारण माझे जे सबस्क्रायबर आहेत, जे माझे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत, ते माझ्या चॅनलचं खूपच कौतुक करत होते आणि आम्ही तुमचे व्हिडिओ पाहता, खूप सुंदर असतात असे सर्वजण म्हणत होते आणि त्यामुळे मला खूप छान वाटत होतं आणि खूप कौतुक झालं माझं. खरंच खूप खूप मी तुमच्या मनापासून आभारी आहे की तुम्ही माझ्या चॅनलला इतके छान सपोर्ट करताय, प्रेम करताय, त्याबद्दल खूप आभारी आहे. आणि आता ह्या सिद्धेश्वर मंदिराचं आपण दर्शन घेतलेलं आहे.
तर घरी आल्यानंतर कॅमेरासमोर मी पहिल्यांदा माझा लुक पाहिला, कारण खूप आतमध्ये गर्दी होती, खूप केस ओढले गेले गेले. आणि आता घरी स्वयंपाक करायचा आहे. अजून मला वाटतं आठ वाजलेले आहेत आणि खूप पाहुणे आहेत जेवणासाठी घरी. सो न थकता कामाला लागायचं आहे. बाप रे बाप, चला नुसतं बोलून कॅमेरासमोर धरून चालणार नाही आहे. सो मी एकीकडे लावलेला आहे बटाटा शिजवण्यासाठी आणि दुसरीकडे पाहुण्यांसाठी ठेवलेला आहे चहा. चहा सतत ठेवावा लागतो, त्यामुळे पातेल्याची अवस्था बघूच शकताय. तर पटपट मी आता कणिक मिळते आहे. आत्या आणि ताई वरती चुलीजवळ आता बसून चपात्या करतील. ताई आता सध्या तरी डेअरीकडे गेलेले आहेत. त्यानंतर थोडीशी भांडी पडलेली आहेत, ते धुणार आणि त्यानंतर मग बटाट्याची आमटी बनवणार आहे. तोपर्यंत माझी आजी, म्हणजे मी तिला आई म्हणते ॲक्च्युली मम्माच्या आईला, तर ती तिची फ्रेंड आहे इथं जवळच गुरुवांच्यात, तर तिथं गप्पा मारण्यासाठी गेलेली आहे.
तर एक काम झालं, आता आमटीला फोडणी देणं बाकी आहे. तर तुम्ही म्हणाल डोळ्यात पाणी का, काम आहे म्हणून, तर नाही नाही, मी तर कांदा चिरते त्यामुळे डोळ्यातून पाणी येते.
तर एक शास्त्रीय कारण आहे की कांदा चिरताना डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून त्याचं टरफल जे आहे ते आपण डोक्यावरती किंवा कानाच्या पाठीमागे ठेवायचं असतं, त्याच्यामुळे डोळ्यातून पाणी येत नाही. <laughs> पण माझ्या लुकला ते सूट होत नाही म्हणून मी ठेवत नाही आहे, कारण आम्हा महिला वर्गांना परफेक्ट राहायला आवडतं, हो की नाही. मी तर कॅमेरा समोर आहे त्यामुळे हे करणं थोडंसं मला ऑकवर्ड वाटतंय. सो चला आता मी पटपट कांदा चिरते, आमटीला फोडणी देते. खूप सारं काम करायचं आहे, उद्या तर लवकर उठायचं आहे. आणि खरंच यात्रा म्हटली की खूप आनंदही वाटतो आणि कामही खूप वाढतं. पण खरं या क्षणाची आपण वर्षभरात वाट बघतच असतो की कधी एकदा आपली गावची यात्रा येते, सगळे लोक कधी एकदा एकत्र येतात.
सांगायचं झालं तर व्यवसायानिमित्त जे बाहेर आहेत, बाहेरच्या परदेशात आहेत,
त्यांनाही ध्यास लागतो लक्ष्मीपूजनानंतर की कधी एकदा आपण गावी जातो आहे. आणि खरं सांगायचं झालं तर हेही तितकंच सत्य आहे. जेव्हा गाव रिकामं होतं, यात्रा होते, प्रत्येकजण आपापल्या मार्गावरती जातं, तेव्हा गाव पूर्ण ओसाड वाटतं आणि काही दिवस आम्हालाही करमत नाही. म्हणतोच ना, पाहुणे आलेले खपतात पण गेलेले नाही, कारण घर हे भरल्या गोकुळासारखं वाटतं. गेलेले दिवस कळत नाहीत आणि खूप छान आणि आनंदाचे क्षण असतात ते. आणि मी तरी आठवणी खूप मिस करत असते. तर स्वयंपाक माझा आता सगळा ओके झालेला आहे आणि मी आता आईला नेण्यासाठी आलेले आहे. या जुन्या मैत्रिणी गाठ पडलेल्या आहेत, मग काही गप्पा विचारूच नका, त्यांना भानच नाही आहे. आणि बघता क्षणी, कॅमेरा बघता क्षणी त्यांनी डोक्यावरती पदर घेतला. खरंच हीच जुनी संस्कृती आम्हाला जपायला आली म्हणजे खूप झालं. तर कशा लगेच त्यांनी आपल्या डोक्यावरती पदर सावरून घेतलाय बघा. खरंच खूप शिकण्यासारखं आहे यांच्याकडून. आई, बरं तुम्ही कितवीपासून मैत्रीण आहे दोघी?
हम्म.
हां
पहिलीला शाळा होती तेव्हा.
होय, तुम्ही तिघे एका वर्गात होता?
नाही नाही, ही थोरली आहे.
तू कुठल्या वर्गात होतीस?
मी
हिच्या बरोबर का होतीस तेव्हा तू?
ही माझ्यापेक्षा लई
हे आमच्या मालकाच्या जे शाळेत.
होय.
हम्म, होती काय?
मग
आणि तू तू तुम्ही आणि आई एका वर्गात होता होय?
मला न्यायची की रोज शाळेत चल शाळेत चल म्हणून माझ्या माग गुर
<laughs>
तरी गेली सात आठ वेळ
माझ्या माग बारकी असायच्या लागून यायची.
आणि आमच्या आईनं काढली शाळेतनं चौथीलाच असताना, आणि मग तिची म्हस आणि आमची शेळी बरोबर
सात आठ वेळ. हा, येळभर जायच्या लवणाला, लवणाला जाय तिकडं हातनूरच्या रानात.
लावण्याला आणि डोंगराला.
काय करायचं बाया, गेलं शाळा गेली, हे गेलं.
हम्म.
आता कोण नाही बाई तसं.
होय ना. आता किती वर्षांनी भेटला ग तुम्ही?
सात सात वर्षे झाली, सात सात वर्षे झाली.
आली नाही तर पाच सात वर्ष, सात वर्ष झाले.
भेटलाय नाही.
मी एकदा आले ती येऊन गेली बाय भेटून
सुषमा आली म्हणजे येते पळत, नुसती गाठ घेते.
येते.
ऐकावल गाठ घेतली नाही म्हणून म्हणून.
मग तुम्ही दोघी मैत्रीण नाही का नाही एका वर्गात होता?
होय.
मग तुमचं माहेर हेच होतं? माहेर धामणी दोघींचं पण धामणीच माहेर होतं वे
अगं येतच की धामणी गामणीच. मग
हा, हिथं दिल्या मला मावळणीच्या, हिला कवट्यात दिली.
असं. हां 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 होय.
मला पाठाय दिली.
<laughs>
लग्नाला गेली ती पाच पाच लग्न तुझ्या लग्नासाठी
हा सात
पाच पाच पाच.
होती. एका घरात तांदूळ टाकलं
आणि घड हिथनं त्यातनं लांबडं होतं आणि बाहेर पाऊस आल्याला त्या घरातच एकदम हल्ला
आणि त्या घरात तांदूळ टाकलं. मला इथनं लगीन झालं तर माझं, पण या माणसाने लावून दिली लग्नाला.
हम्म. <laughs> गेलता लग्नाला म्हणा.
बाजून
मग
आणि मी पण आष्ट्याला होतो, आलो ना.
मैत्रीण
आष्ट्याला होती ही दोघी.
होय.
मी आलो नाही लग्नाला तुझ्यातनं.
आलीच होय.
हम्म.
लग्नाला आबान माझं.
आधी लग्न कोणाचं झालं? होय, मग तुम्ही लग तांदूळ टाकायला गेला
मी गेली, ती आली ती माझ्या आष्ट्यासनं लग्नाला.
तेव्हा आईचं झालं नव्हतं काय लग्न?
आबान ही आली होती नाही का,
हा
नव्हतं झालं बाई.
तू राहिलीस.
हं.
आबान ते आले होते.
बरं चालते आई, जाऊया जेवायला.
आणि
चला.
काढलंच का?
लय काय
होय होय, काढलं काढलं, सगळं घेतलं. <laughs> छान बोललाय, छान.
मला लय वेळा
आता सायंकाळच्या जेवणाची वेळ झालेली आहे. पाहिलात त्यांच्या जुन्या आठवणींना त्यांनाही उजाळा मिळाला आणि ते आपल्यालाही पाहता आलं, खूप छान वाटलं.
मम्मा,
तर आता आम्ही जेवायला ताटं बनवतोय.
आता सगळी जेवणार हो की नाही?
तर भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.
Stop करू.